पहिला सेमी सुटला. अतिशय सुंदर अशी लढत झाली. सेमीफायनल 1 चा निकाल. सेमीफायनल 1 चा निकाल. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी ईशान्या अनिकेत जगदाळे सागर फौजी फडतरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्यवती आनंदी शिवाजी रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्याच्यासोबत सागर फौजी फडतरवाडीकरांचा शाहीर. शाहीर आणि सोन्या आजच्या मैदानातील फायनलचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. खटावचा सोन्या होता का? वळवा सेमी फायनल 2 वळवा. चला निकाल पंच थोडं मागे या.